दशविद्या स्वरूप महाकाली. महाकालिका देवी ही हिंदू धर्मातील दशमहाविद्यांपैकी पहिली आणि सर्वात शक्तिशाली देवी आहे. तिला महाकाली या नावानेही ओळखले जाते. महाकालिका ही शक्तीचे अंतिम आणि सर्वात भयानक रूप आहे. महा म्हणजे अंतिम आणि कालिका म्हणजे काळ किंवा वेळेची शक्ती. ती काळ, मृत्यू आणि परिवर्तनाची परमशक्ती आहे. ती केवळ बाह्य जगाचाच नव्हे तर भक्ताच्या मनातील अहंकार आणि नकारात्मकतेचाही नाश करते. महाकालिका देवीचे स्वरूप अत्यंत भयावह आहे. तिचा रंग गडद काळा किंवा निळा असतो. ती मुंडमाला म्हणजेच कवट्यांची माळ धारण करते आणि तिच्या कमरेला मानवी हातांच्या माळा असतात. तिचे केस विखुरलेले असतात आणि जिव्हा बाहेर आलेली असते. तिला चार हात आहेत. तिच्या एका हातात खडग म्हणजे तलवार, दुसऱ्या हातात कापलेले मस्तक असते, तर उर्वरित दोन हातांनी ती अभय आणि वरद मुद्रा दर्शवते. महाकाली अनेकदा भगवान शिवाच्या छातीवर उभी असल्याचे दर्शविले जाते. हे प्रतीक असे दर्शवते की परमशक्ती काली ही शिवाची निष्क्रिय शक्ती आहे आणि जेव्हा ती सक्रिय होते तेव्हाच सृष्टीचा विनाश किंवा रूपांतर शक्य आहे. महाकाली ही काळाची आणि अंतिम विनाशाची देवता आहे. ती सर्व बंधने आणि मर्यादेच्या पलीकडे आहे. तिचा गडद रंग अज्ञान, निराशा आणि अंधकारावर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. ती तिच्या भक्तांना सांसारिक बंधनातून मुक्त करून मोक्ष प्रदान करते. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवारांस पुढे नक्की पाठवा. धन्यवाद.
त्वष्टा कासार समाज संस्था पुणे, श्री महाकालिका देवी मंदिर दशविद्या स्वरूपाची पूर्ण माहिती ही उत्सव प्रमुख यांनी पुरवलेली असून त्यांचे मनापासून आभार.